नमस्कार, मी दीपा पानाईत, news marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जळगांव तालुक्यातील असोदा येथे आषाढी एकादशी निमित्त सर्वोदय एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती काशीबाई दामू भोळे प्राथमिक विद्या मंदिराच्या बाल वारकऱ्यांची आनंदवारी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. जळगांव तालुक्यातील असोदा येथे आषाढी एकादशी निमित्त सर्वोदय एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती काशीबाई दामू भोळे प्राथमिक विद्या मंदिराच्या बालवारकऱ्यांची आनंदवारी पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी विठोबा रखमाईच्या मुक्ताबाई वारकऱ्यांच्या वेशभूषा साकारून पालखी सोहळा, परिंगण सोहळा टाळ मृदुंगाच्या गजरात फुगड्या खेळत विठू नामाच्या जयघोषात पार पाडला. माता पालकांनी सुद्धा दिंडीत सहभागी होऊन वारीचा पुरेपूर आनंद लुटला. पालखीचे व विठोबा रुक्माईचे ठिकठिकाणी पूजन करण्यात आले. प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ पौर्णिमा भोळे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अध्यक्ष, चेअरमन, सेक्रेटरी व संचालक मंडळ आणि पालकवर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. ठिकठिकाणी बालगोपालांना खाऊ वाटप करण्यात आला आणि दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. विवेक चौधरी यांचा रिपोर्ट, news marathi, Asoda.